देशात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. कोणत्याही क्षणी निवडणुकीचा बिगुल वाजण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी आपापल्या पक्षातील उमेदवारांची चाचपणी सुद्धा सुरू केली आहे. त्यातच येत्या लोकसभा निवडणुकीत भाजप आणि एनडीए कडून देशात अबकी बार चारसो पार आणि राज्यात महायुतीचं अबकी बार पैतालीस पार अशा घोषणा दिल्या जात आहेत. त्यामुळे महायुतीचं मिशन फॉर्टी फाईव्ह म्हणजेच राज्यातील अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस जागा जिंकण्यासाठी आता भाजपकडून मोठी मोर्चेबांधणी केली जाते. अशातच मावळ आणि अमरावती या लोकसभा मतदारसंघातून मोठी अपडेट समोर येते. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. पहिल्यांदा आपण बोलूयात अमरावतीबद्दल. ते म्हणजे अमरावतीच्या अपक्ष खासदार नवनीत राणा या येथील लोकसभेची निवडणूक भाजपच्या तिकिटावर लढवणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. विशेष म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या निवडणुकीत खासदार नवनीत राणा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर निवडून आल्या होत्या. त्यानंतर त्यांनी केंद्रातल्या मोदी सरकारला आपला पाठिंबा जाहीर केला आणि मागील पाच वर्षांपासून नवनीत राणा आणि त्यांचे पती आमदार रवी राणा भाजपला समर्थन देताना आपण पाहिलंय. त्यामुळे आता येत्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं सुद्धा आम्हाला पाठिंबा द्यावा यासाठी नवनीत राणा आग्रही असल्याचं कळतंय. तर तिकडे नवनीत राणा यांनी भाजपात प्रवेश करून कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढवावी अशा प्रकारची चर्चा भाजप पक्षात असल्याची माहिती सूत्रांच्या हवाल्यानं साम टीव्हीनं दिली आहे. तर याआधीही भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी अमरावती लोकसभेत भाजपचाच उमेदवार असेल असं विधानही केलं होतं. मात्र हे सगळं सांगताना खासदार नवनीत राणा यांच्या जात प्रमाणपत्राचा निकालही महत्त्वाचा ठरणार आहे. कारण येत्या काही दिवसात सुप्रीम कोर्ट नवनीत राणा यांच्या जात प्रमाणपत्रावर निकाल देणार आहे. त्यामुळे या निकालावर बरंच काही अवलंबून असणार आहे. आता दुसरा मतदारसंघ म्हणजे मावळ. एकनाथ शिंदेचे मावळचे विद्यमान खासदार म्हणजे श्रीरंग बारणे हे सुद्धा भाजपच्या कमळ निवडणूक चिन्हावर लढणार असल्याच्या चर्चा जोर धरू लागल्या आहेत. कारण याआधी महायुतीचे उमेदवार म्हणून श्रीरंग बारणेच येत्या लोकसभा निवडणुकीला उभं राहतील असं निश्चित मानलं जात होतं. पण आता मावळ लोकसभा मतदारसंघावर महायुतीतून भाजपनंही दावा केल्याचं कळतंय. महायुतीचा उमेदवार कमळ चिन्हावर उभा करण्याची मागणी स्थानिक भाजपा नेत्यांची आणि पदाधिकाऱ्यांची आहे. त्यामुळे शिंदे गटाचे श्रीरंग बारणे हे भाजपचे उमेदवार असतील का अशी चर्चा जोर धरू लागली आहे. खरं तर मावळमधून सध्या शिंदे गटाचे खासदार श्रीरंग बारणे हे लोकसभेवर निवडून आलेत. दोन हजार एकोणीस साली त्यांनी आघाडीचे उमेदवार आणि अजितदादांचे चिरंजीव पार्थ पवार यांचा पराभव केला होता. पण आता बदललेली सत्ता समीकरण पाहता मावळच्या जागेवर महायुतीतल्या तीनही पक्षांचा डोळा आहे. त्यामुळे शिवसेना राष्ट्रवादी पाठोपाठ आता भाजपनं सुद्धा या मतदारसंघावर आपलं लक्ष केंद्रित केलंय. पण आता बदललेली समीकरणं पाहता मावळच्या जागेवर महायुतीतल्या तीनही पक्षांचा डोळा आहे.
त्यामुळे शिवसेना, राष्ट्रवादी या पाठोपाठ आता भाजपनंही या जागेवर आपला दावा केलाय. आणि सध्याचा पक्षीय बलाबल सांगायचं झाल्यास मावळ लोकसभेत भाजपचे तीन आमदार, दोन महापालिका आणि अनेक नगर परिषद, ग्रामपंचायतींवर भाजपची सत्ता आहे. त्या तुलनेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची ताकद ही अतिशय कमकुवत असल्याचा लेखाजोखा मांडत भाजपनं मावळवर हक्क दाखवल्याचं वृत्त एबीपी माझानं दिलंय. त्यामुळे आता सध्या मावळ लोकसभा मतदारसंघ हा चर्चेत आहे. आता मावळ लोकसभा मतदारसंघाची भौगोलिक परिस्थिती सुद्धा विचित्र आहे. म्हणजे पुणे जिल्ह्यातला पिंपरी चिंचवड आणि मावळ या तीन विधानसभा मतदारसंघांसह रायगड जिल्ह्यातला पनवेल, कर्जत आणि उरण या तीन विधानसभा मतदारसंघांनी बनलेला हा लोकसभा मतदारसंघ आहे. तर याआधी मावळ लोकसभेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपलीच उमेदवारी असल्याचं सांगितलं आणि आपली उमेदवारी अमित शहांनीच फिक्स केल्याचा गौप्यस्फोटही विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांनी केला होता. त्यामुळे आता महायुतीच्या जागा वाटपात अमरावती मतदारसंघावर जरी भाजपानं दावा केला असला तरी सध्याच्या चर्चेनुसार नवनीत राणाच उमेदवार असतील का आणि श्रीरंग बारणेंना मावळमधून उमेदवारी मिळाली तर ते कोणत्या पक्षातून, कुठल्या निवडणूक चिन्हावरती निवडणूक लढवणार याविषयी आपली मतं कमेंट करून नक्की सांगा. ताज्या बातम्यांसाठी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपण फेसबुक पेजवर पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.